शकता आपण ट्रॅक्टर पंपासून घेतले, आता जातोय आता कालच्या लोकेशनवर. भेटतो तुम्हाला लोकेशनवर गेल्यावर. आज आपण आलतो आपल्या कालच्या लोकेशनवर. बघू शकता तिथं समोर ट्रॅक्टर लावले आपलं. ह्या मोसंबीत रोटा आणायचा सगळा आणि ह्या पण आणायचा इकडं. बघू शकता गाय गेली होती, वासरू किती छान आहे बघा, ढवळं ढवळं आहे मस्त. त्याला बघायसाठी मी ट्रॅक्टर सोडून इकडं आलतो आणि आपल्याला रसवंतीमधून ऊस पण काढायचा होता, त्याच्यामुळे इथून ऊस न्यायचा आहे आपल्याला. बघू शकता कोयता घेतो ऊस तोडून, ती समोर रसवंती तिथं पितो मी रस. आता भेटतो तुम्हाला नंतर. किती छोटीशी मशीन आहे आणि तिनं आपल्याला हाताने बिंगायचं आहे. मी घेतो ऊस चाळून आता घासणीला, येऊ शकता घासणी पण आहे, चाळून घेतो ऊस आणि पितो रस आम्ही. मित्रांनो आपण काढला रस, छोटीशी मशीन हे शिवम धनवी, आता घेऊन पितो आम्ही रस. टाक चल. बघू शकता आपला रस पिऊन झालेला आहे आणि आपल्याला लगेच कामावर यावं लागतं, आराम करायला काही जमत नाही सध्या. आपल्या मागं लय मोठे काम आहेत, त्याच्यामुळे जास्त काय आराम करायला जमतच नाही सध्या. आपण बघा रात्री रोटा आणला होता इकडं, बघू शकता कसं लागलाय रोटा. ते ट्रॅक्टर आहे आपलं, ढेकळं बघा कशी आहेत, आधी तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता असे ढेकळं आहेत आणि आपण कसलं प्लेन रान केलेलं बघू शकता. हे असं रान केलेलं आपण प्लेन, म्हणजे फडकी व्यवस्थित पडते. रान जर प्लेन झालेलं असलं ना फडकी एकदम व्यवस्थित पडते. जर का त्याच्या ढेकळं असली तर मग ती फडकी वाकडी तिकडी मग कुठं लागत नाही, म्हणजे ते वर्म पडत नाही, त्याच्यामुळं ती फडकी काही व्यवस्थित दिसत नाही. रोटा जर चांगला लागला, मोकळा जर चांगला लागला तर फडकी ती व्यवस्थित पडते. चला घेतो मारून एवढा रोटा, भेटू आपण नंतर. आता मला माया मागे तर लय मोठे काम आहे सध्या, कामच उरकत नाही आहे आणि डायव्हर मारून भेटतो तुम्हाला नंतर.
बघू शकता आपला तिथं रोटा झालेला आहे. हा आपण चाललेलो आहे आता घराकडे, मस्त शेताकडे जायचं आपल्याला. मला वाटत आहे गावात पण सगळीकडंच सारा. आता मी काय करतो, रोटा सोडून घेतो. मला जायचं सरी पाडायला आपल्या शेतामध्ये, ऊस लावायचा ना आपल्याला, त्याच्यामुळे आपण सरी पाडून घेतो. सरीचं जोडतो आता, मोगडा आहे जोडलेला, त्याला उलटं करतो परत. आता ते उलटं करायला त्याला का अर्धा तास जाणार आहे माझ्याला, तेवढं झाल्यावर लगेच जोडून घेतो आणि जातो आपल्या शेताकडे, होतो रवाना लगेच. आधी काय करतो, रोटा सोडून घेतो. रोट्याला मला इथं एक इथं दोन पट्ट्या पण मारून आणायच्या. आता इथं आपला त्या दिवशी सॉफ्ट चिरला होता, कशाने चिरला होता ते नाही माहिती, रान थोडंसं निबर होतं वाटतं, त्यानेच चिरलं असेल. आता मी काय करतो, हे एक नट, हे हा एक नट आणि हा एक नट, हे तीन नटं खोलून घेतो. मग आपलं पलटून घेतो, मग सरीयंत्र तयार होतं. जास्त काही खाल्ले पण बिना खोलाची काही गरज नाही आपल्याला, ॲडजस्टमेंटच आहे आपलं. आपण घेतो करून, भेटतो तुम्हाला नंतर. बघू शकता मी घेतले सरी यंत्र जोडून. तुम्हाला म्हणलो होतो की आपल्याला तीन नटं खोला लागत आहेत. बघू शकता रोटा पण सोडून घेतला. आता जातो. बघू शकता आपण आलतो आपल्या शेतामध्ये. ह्या इत इतकी सरी पाडायची आहे आपल्याला. बघू शकता आपली सरी कशी पाडलेली आहे. राहिले सरी घेतो पाडून. हे ब्लॉग इथे एंड करतो, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.